बुलढाण्यात राज ठाकरे यांच्या समोरच कार्यक्रमात गोंधळ. मनसे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यानिमित्त बुलढाण्यात दाखल झाले असताना राज ठाकरे मंचावर आल्यावर कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुरू झाली होती. यावेळेस मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समोरच कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं.
मी मेळावा घ्यायला आलेलो नाही. हा माझा काही संवाद दौरा नव्हे. सर्वसाधारणपणे दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकांच्या साठी म्हणून हा माझा मराठवाड्यापासून सुरू झालेला हा चाचपणी दौरा आहे. विधानसभेची निवडणूक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण लढवली पाहिजे का नाही पाहिजे? नुसत्या हो वरती सगळ्या गोष्टी होत नसतात, कळलं का? मी तुमचा सर्वांचा उत्साह समजू शकतो, परंतु त्याच्यासाठी जे काही काम करायला लागतं ते काम करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. मला ज्या आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मला चर्चा करायची आहे त्यांच्याबरोबर चर्चा करायला मला जर तुम्ही संधी दिलीत तर मी आल्याचं तर मी तर मी आल्याचं निष्पन्न काहीतरी होईल. तुम्ही कोणाच्याही नावाने घोषणा दिल्यात तरी त्याचा तिकीट कन्फर्म झालं तर समजू नका, ते होणार नाही. आणि जेवढ्या जोराने ओरडाल तेवढं कापलं जाईल, कळलं का? हम्म?
हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.